नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात येणाऱ्या बोर्डा सराखा येथे आदिवासी माणा जमात विद्यार्थी युवा संघटनेतर्फे नागदिवाळी व मुग्धाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी नागदिवाळी सणाच्या निमित्तानं गावात मोठ्या प्रमाणात माणा समाज बांधव उपस्थित होते. प्रामुख्यानं नागदिवाळी हा सण माना जमातांच्या रक्षणासाठी आणि प्राणाची बाजी लावून समाजासाठी लढत धारातीर्थ झालेल्या वीरांगणा मुक्ताई यांच्या जयंतीच्या व माणा समाज नागवंशीय वंशाचे असल्यानं साजरा करण्यात येतो. या वेळी गावामध्ये मिरवणूक काढून समाजाच्या हितासाठी लढणाऱ्या सर्व हुतात्म्यांचे वेशभूषा काढून गावात भ्रमण करण्यात येत असतं. याप्रमाणेच वाकेश्वर येथे भव्य अशी मिरवणूक काढून महान हुतात्म्यांचे वेशभूषा साकारण्यात आली. नंतर मुठपूजा मांडून डहाक्याचे गायन करून विधिवत पूजा करण्यात आली आहे व उपस्थित पाहुण्यांच्या मार्गदर्शनानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी या कार्यक्रमाचं उद्घाटन तुळशीदास राऊत, सरपंच, गट ग्रामपंचायत बोर्डा यांच्या हस्ते करण्यात आलं. तर प्रमुख पाहुणे म्हणून लीलाधर सोनावणे, गणेश चौधरी, मुरलीधर रंधई, प्रफुल्ल रंधई, प्रमोद घोडमारे यांच्यासह सर्व नवनिर्वाचित ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लोकेश डडमल यांनी केलंय, तर आभार प्रेम धोटे यांनी मानले आहे. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.